हॅलो एव्हरीबडी, कशात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक मनापासून स्वागत आहे. तर मग आज वेळ मी आलेलो आहे आरती मावशीच्या घरी, कारण मग आज म्हणजे स्वानंदी माझी छोटी बहीण आहे ना, तर मग तिला जन्म होऊन आज सहा महिने झाले होते. त्याच्यामुळं आज आम्हाला सेलिब्रेट करायचं होतं. मला काही म्हणजे मम्माने वगैरे काही सांगितलं पण नव्हतं की यायचं आहे म्हणून. आज तिने अचानक मला सांगितलं की श्रीरामपूरला येता येता उतरून घे. मला वाटलं की शाळेचे नवीन कपडे वगैरे घ्यायचे असतील, कारण मग श शाळा सुरू झाली होती तेव्हा आम्ही कपडे नव्हते घेतले शाळेचे. मला वाटलेलं की तिने मला शाळेचे कपडे घ्यायचे, त्याच्यासाठी उतरून घेतलं. पण मग ती अचानक आली घाई घाई, चल म्हणे बस म्हणे बसमध्ये. मी बसलो बसमध्ये, तिला विचारलं काय झालं काय म्हटलं, तेवढी अचानक गडबडून वगैरे अशी आली. नंतर मग अचानक बसमध्ये बसायचं, मग मी विचारलं की काय झालं, तर मग तिने मला सांगितलं की असं असं सेलिब्रेट करायचं आहे आपल्याला. तर मग आता वेळ मी आता आरती मावशीच्या घरी तर आलेलो आहे राहत्याला. आल्या आल्या पहिला चहा पिऊन घेतो. आता जस्ट तिने चहा बनवलेला आहे आणि आता नंतर स्वानंदीच्या बड्डेचं सेलिब्रेशन पण करायचं आहे, ते पण तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. तर मग आता इकडे मम्माचं चपात्या बनवायचं काम चालू आहे. आणि मम्मा कुकरमध्ये काय ग?
कुकरमध्ये भात आहे.
भात आहे
आणि इथं बनवली मस्त अशी तर्रीदार चिकनची भाजी,
हा हा एक नंबर एकदम.
एकदम छान अशी चिकनची भाजी,
पाहूनच तोंडाला पाणी सुटलं.
चपाती आणि भात. आता चपात्या करून घेतोय. तर सगळ्यात अगोदर आम्ही स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर आम्ही सगळ्या बहिणींनी साडी नेसायची ठरवलेली. तर इथं आता आम्ही साडी वगैरे नेसून थोडासा मेकअप करत होतो आणि चिन्मय आम्हाला चिडवत होता की मुलींना किती वेळ लागतो मेकअप करण्यासाठी. तर इथं आम्ही सगळ्याजणी आता छान असं तयार होतोय. त्यानंतर आता इथं स्वानंदी ही सहा महिन्याची झाली, तर आम्हाला तिचं अन्नप्राशनसुद्धा करायचं होतं. तिचा सहावा बड्डे आणि सहाव्या बड्डेच्या दिवशीच तिचं अन्नप्राशन. तर आम्ही ही घरच्या घरी छोटीशी अशी छान तयारी केली. त्याच्यासाठी आम्ही हे सगळे फ्रूट्स जे आहेत ते ठेवले. त्यानंतर लहान मुलांना कुरकुरे वगैरे खूप आवडतात, म्हणून आम्ही आपले कुरकुरे, चिप्स वगैरे पण आणलेले होते. त्यानंतर मिठाई, तर आम्ही छान अशी मिठाई पण आणलेली होती. सोनपापडी, चिक्की, काजू, बदाम, मनुके, समोसा, छोट्या मुलांसाठी बिस्किट्स, त्याच्यानंतर चॉकलेट्स, भेळ. तर या पद्धतीने आम्ही जी अन्नप्राशनची तयारी आहे ती आम्ही इथं घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये केलेली आहे. आणि आता अन्नप्राशनाचा कार्यक्रम आम्ही सुरू करतोय.
ओ काय झालं?
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. कुठे जय जय बाप्पा? ओम जय जय बाप्पा.
ओम जय जय बाप्पा. ओम जय जय बाप्पा. ओम जय जय बाप्पा. मम्मी मम्मी ओय. ओम जय जय बाप्पा.
इकडे बघ. आ. आ, खाऊ घाल ना.
खुशी, ए खुशी, खुशी.
इकडे इकडे इकडे.
आतू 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 खाऊ घाल, आतू आतू खाऊ घाल, आतू आतू आ. एवढी जीभ आहे. खायला.
खाती ती?
हो.
बस बस बस.
ए, इकडे इकडे इकडे. परत परत.
देवा माझ्या फोटो मध्ये नको येऊ. इकडे बघता ना.
दादाकडे टाळ्या वाजवा, टाळ्या.
इकडे इकडे.
सानो.
टाळ्यावाले कुठे गेले?
काय व्हिडिओ काढताय?
हम्म.
खुशी.
खुशी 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 खुशी.
अरे खाऊ घालायचं ना.
खाऊ घाला ना मग.
ए खुशी, खुशी,
ओ काय झालं काय?
खुशी, खुशी, ए खुशी,
झालं.
ओ चल चल.
नेमकी सचिन राहिले कुठं गेले?
नाही रे, असं आहे का? मला खाऊ घालायचं.
ए खुशी.
दादा दादा आवाज नाही.
अरे वा.
अरे
भूक लागली.
काढा मग केक कापायला तिघांना तिथं उभं करते.
चला चला चला.
झालं का? दोन मिनिटं थांब दे अंश. तनू इकडे. ताई, तिच्या- त्याच्या मांडीवर दे. थांब. धर, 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 धर.
जास्त पण नको खाऊ घालू आरती.
नाही हो. मागे सरक. ए, मागे सरक मी. दे, मागे सरक. दे मागे.
ती रड. आवर आरती, नको, बस झालं ते, बस झालं, बस झालं, आवर.
देवांश, तुला मागं टेकायला सांगितलं.
तर इथं आम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी आणि एकदम साधे पद्धतीने स्वानंदीचं म्हणजेच खुशीचं अन्नप्राशन आणि तिचा सहावा बड्डे म्हणजे सिक्स मंथ बड्डे आम्ही सेलिब्रेट केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा.